विजयबाबू चोरडीया यांच्या कार्याने प्रभावित होऊन शेकडो नारी शक्तीचा ओढा कमळाकडे. वडीतील जैताई मंदिर येथे माळीपुरा येथील एकशे पस्तीस महिलांनी विजयबाबू चोरडीया यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. उपस्थितांनी त्यांचे अभिनंदन केले व विजयबाबू चोरडीया यांच्या कार्याचा आढावा घेत अनेकांनी विजयबाबूच्या कार्याचे कौतुक केले. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, किसान मोर्चाचे अध्यक्ष दिनकर रावजी पावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर, वेकोली मजदूर संघाचे अध्यक्ष पवन एकरे व भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारी सदस्य विजयबाबू चोरडीया यांच्या हस्ते एकशे पस्तीस महिलांना बीजेपी पक्षाचा सन्मानाचा शेला घालून नारी शक्तीचे अभिनंदन केले व आगामी विधानसभा निवडणुकीत वणी विधानसभा क्षेत्रावर भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकवण्याची पक्षप्रवेश केलेल्या नारी शक्तीकडून यावेळेस अपेक्षा व्यक्त केल्या. उपस्थितांनी भारतीय जनता पक्षाचा जयघोष करीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पक्षाचे नेते विजयबाबू चोरडीया यांना समर्थन देत विजयाची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर मोने यांनी केले तर आभार प्रदर्शन अमोल धानोरकर यांनी मानले. Wani news express bureau report.
आज वणी शहरामध्ये समाजसेवी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे श्री विजयभाऊ चोरडीया यांच्या नेतृत्वामध्ये शंभरच्या वर नारी शक्तीने जैताई माता मंदिर सभागृहात प्रवेश घेतला. यामध्ये त्यांनी घेतलेला पुढाकार आणि भारतीय जनता पार्टीला घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम एक पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून मोठ्या हिमतीनं या ठिकाणी त्यांनी साकारलं. अशा या कार्यक्रमात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय तारेंद्रभाऊ बोर्डे, भारतीय किसान संघाचे राज्य उपाध्यक्ष दिनकरराव पावडे पाटील ज्यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम होता असे विजयभाऊ चोरडीया, उपस्थित सर्व पदाधिकारी हे लोन घराघरापर्यंत जाऊन भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीच्या विचाराला सक्षम करण्याच्या दृष्टीने आज नारी शक्तीने जो पुढाकार घेतला, उत्साहाने आनंदाने या ठिकाणी सहभागी झाले, त्यामुळे भारतीय जनता पार्टी घराघरात जाण्यास आणि तिचं काम वाढण्यास आणि पार्टीला राज्यात देशात मजबूती देण्यास मदत होणार.
या ठिकाणी जैताई मंदिरात मा जैताई यांच्या साक्षीने जवळपास शंभराच्या वर माता भगिनींनी भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठ नेतृत्वावर विश्वास ठेवत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब, या ठिकाणी देशाचे आपले भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, महाराष्ट्राचे आमचे नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत व आमचे स्थानिक नेतृत्व सन्माननीय हंसराज भैया आहेत, सन्माननीय आमदार संजू रेड्डीजी भुतकुरवार साहेब व या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय दिनकररावजी पावडे साहेब, विजूभाऊ पिदुरकर, विजूभाऊ चोरडियाजी, पवनजी एकरे यांच्या सर्वांच्या नेतृत्वावर या ठिकाणी विश्वास ठेवत शेकडो महिलांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. देशामध्ये जे विकासाचं चित्र आहे, महाराष्ट्रामध्ये जे महिलांसाठी सन्मान आहे, या सन्मानाला प्रेरित होऊन सन्माननीय विजूभाऊ चोरडियाजी यांच्या प्रयत्नामुळं या ठिकाणी शेकडो महिलांनी भारतीय जनता पार्टीत आज प्रवेश केला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाला आज इथे उपस्थित आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष तारेंद्रजी बोर्डे, ज्येष्ठ नेते दिनकररावजी पावडे, ज्येष्ठ नेते विजयभाऊजी पिदुरकर, माझे सहकारी माझे मित्र कामगार नेते श्री पवनभाऊ एकरेजी, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी राहुलभाऊ मुंजेकरजी, अशोक सिंगजी, इतर मान्यवर सर्व आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आहे. आज भारतीय जनता पार्टीमध्ये महिला भगिनींनी खूप मोठा विश्वास दाखवून आज शंभरच्या वर तर प्रवेश इथे पार्टीमध्ये के करण्यात आलेले आहे. ही जे भारतीय जनता पार्टीमध्ये ओढ आहे, ही ओढ फक्त आणि फक्त आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळे आहे. यांच्या आशीर्वादाने, यांच्या योजनेने सर्वसामान्य महिला भगिनींनी एक आधार दिला आणि ह्या आधारमुळे सर्व भगिनी आज भारतीय जनता पार्टीकडे वळत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर त्यांचा त्यांना एक विश्वास आहे. या विश्वासा त्यांच्या विश्वासावर आम्ही खरे उतरण्याचा प्रयत्न करू. वेळोवेळी त्यांच्या आत्मना आत्मसन्मानासाठी, त्यांच्या सशक्तीकरण करण्यासाठी जे काही उपाययोजना आहे ते येत राहील आणि भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही सर्व हातात हात मिळवून या देशासाठी, या राज्यासाठी, या गावासाठी, सर्वासाठी आम्ही काम करू, एवढेच सांगून मी सर्वांचा इथं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आहे आणि माझ्या शब्दांना विराम देतो आहे.